शिवसेना खासदार Sandipan भुमरेंबाबत आता एक धक्कादायक बातमी समोर येते. आर्थिक गुन्हे शाखेकडून खासदार Sandipan Bhumre, आमदार विलास भुमरे आणि त्यांचे चालक Javed Rasul यांची चौकशी करण्यात येते. परभणीतील एका वकिलानं दाखल केलेल्या तक्रारीवरून आर्थिक गुन्हे शाखेकडून या प्रकरणाचा तपास सुरू करण्यात आलाय. भुमरे यांचे ड्रायव्हर असलेल्या Javed Rasul यांना हैदराबादमधील सालारजंग कुटुंबातील वंशजांकडून तब्बल दीडशे कोटींची तीन एकर जमीन भेट म्हणून देण्यात आली आहे. हे संपूर्ण प्रकरण संशयाच्या भोवऱ्यात आलंय. छत्रपती संभाजीनगर शहर पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं आता या प्रकरणी चौकशीसाठी ड्रायव्हर Javed Rasul यांना बोलावल्याची माहिती आहे. तसेच याविषयी आता आर्थिक गुन्हे शाखेकडून रसूल यांना इन्कम टॅक्स रिटर्नच्या प्रती, उत्पन्नासह गिफ्ट डीड याबाबतची माहिती देण्याच्या स्पष्ट सूचना देण्यात आल्या आहेत. याबाबत शिवसेनेचे आमदार विलास भुमरे यांनी आपली प्रतिक्रिया देताना म्हटलंय, Javed Rasul हे आमचे ड्रायव्हर आहेत, परंतु त्यांच्या वैयक्तिक जीवनाशी आमचा कुठलाही संबंध नाही. शहरातील जागा गिफ्ट डीड म्हणून देण्यात आल्याची माहिती आहे. आमदार भुमरेंच्या ड्रायव्हरला जमीन भेट म्हणून दिलेल्या जंग कुटुंबाकडे निजामकालीन व्यवस्थेत महत्त्वाची जबाबदारी होती. जंग कुटुंबाला निजाम संस्थांच्या कार्यकाळात एक प्रमुख कुलीन कुटुंब म्हणून ओळखलं जात असत. आता सालार जंग वंशज मीर मजहर अली खान आणि त्यांच्या सहा नातेवाईकांनी स्वाक्षरी केलेल्या हिबानामा कराराची चौकशी करण्यात येते.